सुनील चव्हाण, राहणार मी नवले हॉस्पिटल समोर आहे. इथं नऱ्हे गावात बऱ्याचशा अडचणी इथं कचऱ्याची समस्या आहे, रस्त्याची आहे, ड्रेनेजची आहे. भरपूर निधी येतो, निधी कुठं जातो हा कुणाला काही माहीत नाही आहे. भरपूर रस्ता ड्रेनेजचं तर आता बरूच न्यूज आलेली, पेपरला आहे, मीडियाने दाखवल्यात. परांजपेपासनं नऱ्हे रोडला पूर्ण ते गटर लाईनच झाल्यासारखं आहे. 2-4 दिवस जाते तिथलं चोकअप काढला जातो, परत आहे तसंच आहे. कचऱ्याच्या समस्या भरपूर आहे, परत पाण्याचे बी तसेच आहे. इथं भरपूर म्हणजे स्थानिक आमदार तर इथं आमच्या वार्डात अजून आलेले सुद्धा नाही आहे. 3 वेळा ते आमदार होऊन गेले, पण आमच्या इथं कधी आलेले नाही. आता भूपेंद्र भाऊंनी जी संकल्पना आणली आहे त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांनी भरपूर त्यांचे प्रयत्न चालू आहेत त्या पद्धतीनं.
आणि आपल्या इथं बरेचसे कार्य भूपेंद्र मोरे आपल्याला करतच असतात.
हो,
ते वगैरे खड्डे वगैरे काय असन ते सगळे प्रश्न ते सोडवत असतात. बऱ्यापैकी आमच्यासाठी भरपूर इथं म्हणजे चालूच असतं त्यांचं.
त्यांचे भरपूर प्रयत्न आहे आमच्यासाठी.
म्हणजे काही म्हणजे अडचणी आल्या की आमच्यापाशी येतात, विचारतात की बाबा काय आहे का सांगा मला, ते आम्ही तुम्हाला व्यवस्थित ते मार्गी लावून देतो. ते व्यवस्थित आम्हाला बऱ्यापैकी बरेच काही गोष्टी सहकार्य करून त्यांनी ते मार्ग आम्हाला व्यवस्थित मोकळे केलेले त्यांच्याकडनं झालेले भरपूर.
आणि त्यांच्याकडनं आम्ही गेलो असं कुठलं काम झालं नाही असं कधीच नाही. त्यांच्या इथं काम 100% होणार.
आता आमची एकच अपेक्षा आहे यांच्याकडनं की बाबा हे पाण्याचं यांनी घेतलेलं आहे हातामध्ये की हे पूर्ण व्हावा. परत ड्रेनेजचा वगैरे पण विषय त्यांनी घेतलेला आहे, ते पण पूर्ण व्यवस्थित व्हावं, बस, बाकी दुसरं काही नाही.
मी सौ संगीता दुसाने, नरे रोडला राहते. माझ्या म्हणजे सोसायटीचं नाव आपलं शिवराज कॅपिटलमध्ये राहते. जवळजवळ मी 12 सालापासून इथे राहते. 12 ते 16पर्यंत आम्हाला पाणी खूप होतं. 16च्या नंतर पाणी खूप म्हणजे अजिबातच येत नाही. आता आम्ही जर टँकरने पाणी मागवतो, माझ्या बिल्डिंगमध्ये तर सगळे मध्यमवर्गीय आहोत. आम्ही भरपूर खटाटोप केला, सगळं झालं आहे, सगळं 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 करून झालं आहे, तरीसुद्धा आम्हाला पाण्या उपलब्धच होत नाही आहे. आणि आता ज्या निवडणुका आलेल्या आहेत, जो आमच्या सुखसोयी प्राप्त करून देईल तो आमचा आमदार कॉर्पोरेटर राहील. बाकी काहीच नको आहे आम्हाला. आम्हाला फक्त आणि फक्त पाणी आणि बाकीचं जे ड्रेनेज हे जे आहे सगळं, हे सगळं आम्हाला उपलब्ध करून द्यावेत त्यांनी. त्याच्यामुळे आमचं आरोग्यसुद्धा धोक्यात आलेलं आहे.
कारण रस्त्यावरच्या ड्रेनेजचं पाणी सगळं रस्त्यावरून वाहतं. टाकीत स्वच्छ पाणी कमी, पण रस्त्यावर तर ड्रेनेजचं पाणी आमच्या टाक्यांमध्ये घुसतं, अशी अवस्था झालेली आहे. जेणेकरून पाण्याची समस्या आमची सुटली की सगळ्या गोष्टी चांगल्या होतील.
किती खर्च येतो पाण्याला, किती टँकर लागतो?
आम्ही महिन्याला 1200-1200 रुपये काढतो.
12.
मग असे महिन्याचे बघा किती होतात. मग असं कंटिन्यू आम्हाला पैसे काढूनच टँकरद्वारेच पाणी आणावं लागतं. म्हणजे कॉर्पोरेशन.
नागरिक नागरिक म्हणून काय भूमिका असणार आहे? जर तुमचे हे प्रश्न नाही सोडवले तर पुढं काय?
आता इलेक्शन पण आलेलं आहे.
आता सध्या विधानसभेचं इलेक्शन आले तर आम्ही मतदान करणारच नाही. जो आमचा समस्याचा हाताळणार नाही तर मग त्यांना मतदान करून आम्ही करायचं काय?
आज आपला या जल अभियानाचा तिसरा टप्पा आहे आणि या टप्प्यावरती नवले हॉस्पिटलच्या समोरचा जो डोंगराळ भाग आहे त्या भागामध्ये आपण आहोत. ही कंजार वस्ती असं निवडणूक आयोगावर च्या लिस्टवर आहे. शिवतीर्थनगर याला म्हटलं जातं. पूर्ण डोंगर भाग आहे, त्याच्यावरती ही वस्ती पूर्ण बसलेली आहे. इथं कॉर्पोरेशनपासून हार्डली 100 मीटर अंतरावरती आहेत. या डोंगरांनी सहज आपण चालत गेलो तर 50 मीटरवरती डायरेक्ट आपण म्हणजे पूर्वीची ग्रामपंचायत हद्द आणि पूर्वीची महानगरपालिकेची हद्द अगदी जुळलेल्या अगदी 50 मीटरवरती आहेत. तरीसुद्धा इथं असणाऱ्या समस्या ह्या वेगळ्याच आहेत. इथं पाण्याची अडचण ती जी आहे तीच आहे, कचऱ्याची समस्या आहे, रस्त्यावरची समस्या आहे, ड्रेनेजचे विषय आहेत, भटक्या कुत्र्यांचे विषय आहेत. अनेक समस्या ह्या संपूर्ण भागामध्ये आपण सगळे शूट करताय, पाहताय. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी वारंवार आपल्या सगळ्या उमेदवारांना, इच्छुक उमेदवारांना आवाहन करतोय की बाकी सगळ्या समस्या तुम्ही सोडवतालही किंवा नाही, परंतु या सगळ्या समस्यांचा केंद्रबिंदू आम्ही पाणी ठेवलेला आहे. 15-15 वर्ष आम्ही इथं टॅक्स भरतोय, सगळ्यात मोठा निधी या महानगरपालिकेत सम्मिलित झालेल्या गावांमध्ये देतोय. आम्हाला योजना कुठल्याच नाही. इथं ना सरकारी कुठल्या इमारती आहेत, ना उद्यानं आहेत, ना पार्क आहे, ना काही आहे. मग असं पुन्हा पुन्हा वाटतं की पूर्वीची ग्रामपंचायत आमची बरी होती की काय. महानगरपालिकेत आल्यापासून जवळपास 1.5-1.75 वर्ष होत आली तरीसुद्धा एक सरकारी अधिकारी इथं व्हिजिट करायला तयार होत नाही. प्रशासनाचं काही नाही आहे. एक आयुक्त संपूर्ण पुणे जिल्ह्याचा गाडा ओढू शकत नाही. आणि या सगळ्या अडचणींमध्ये थांबवलेल्या निवडणुका ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत ह्या होत नाही आहेत. त्याच्यामुळे इथं असणारे जे प्रस्थापित पुढारी, जे आमदार आणि खासदार आहेत, यांच्याकडनं आमच्या अपेक्षा होत्या की किमान हे प्रश्न त्यांनी सोडवायला पाहिजे होते. गल्लीबोळामध्ये कुठलं तरी छोटं मोठं कॉन्क्रीट करायचं, ते 10 बाय 10चा बॅनर टाकायचा, कार्यसम्राट त्याच्यावरती लिहून टाकायचं. परंतु मेन अडचणी इथं काय आहेत ह्या समजून घेतल्या पाहिजे होत्या. ड्रेनेजची इतकी घाणेरडी समस्या होती इथं आजपर्यंत की रस्त्याने चालता येत नव्हतं. लहान मुलं, वृद्ध, शाळेत जाणारी मुलं, या सगळ्यांना अडचणी खूप होत्या. आरोग्याच्या समस्या वाढत होत्या. त्या किमान किमान त्या ड्रेनेजची समस्या सोडवण्यामध्ये मला यश आलं. आज वर्क ऑर्डर झाली त्या गोष्टीची आणि उद्या उद्घाटन करून सोमवारपासून ते काम चालू होते. वॉरफुटिंगवरती ते ड्रेनेजचं काम कंप्लीट होईल. परंतु पाणी ही मूलभूत गरज आहे. आम्ही टॅक्स भरतोय, मालमत्ता कर भरतोय आणि त्या मालमत्ता कराच्या पावतीमध्ये सगळ्यात शेवटचा कॉलम हा पाणीपट्टी आहे. ज्या नळाला पाणी येत नाही त्या नळाचे आम्ही पैसे भरतोय गव्हर्नमेंटला दरवर्षी आणि त्याचा आम्हाला उपभोग कुठलाच मिळत नाही आहे, कुठलीच सुविधा आम्हाला नाही आहे. हा म्हणत असताल की कर्मचाऱ्यांचा पगार होतोय तर तो ग्रामपंचायत असताना सुद्धा होतच होता. वेगळं काही तुम्ही केलेलं नाही आहे येऊन. जसे देवाची उरळी आणि फुरसुंगी तुम्ही या नगर परिषदेमध्ये ढकलली किंवा याच्यातून वगळून टाकली महानगरपालिकेतनं, आमची इच्छा आहे आमचंही गाव वगळून टाका. कारण पूर्वीचे जे कार्यकाळ आमचा जो चालू होता तो व्यवस्थित होता. किमान कचऱ्याला तरी पैसे द्यायला लागत नव्हते. आज जी स्वच्छ संस्था आणून आमच्या डोक्यावर ठेवली आहे, कारण नसताना दादागिरी करून पैसे उकळले जातात, नाही पैसे दिले तर कचरा पडून राहतोय. अनेक समस्या आहेत. वारंवार मी सगळ्यांना सांगतोय आणि आपल्यातर्फे आवाहन करतोय की बाबा पाणी जो आम्हाला देणार त्यालाच आम्ही मतदान करणार आणि त्यालाच आम्ही आमदार करणार. तुम्ही पाणी नाही दिलं तर आम्ही मतदानावरती बहिष्कार घालणार, हा दृढ निश्चय आहे आमचा.